आपल्या शहरातील ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा KB news.
नानीबाई चिखलीत युवकांची स्वच्छता मोहीम आणि वृक्षारोपण उपक्रम. नानीबाई चिखली, तालुका कागल येथील तरुणांनी सामाजिक बांधिलकी जपत रस्त्याच्या बाजूपट्ट्यांची स्वच्छता मोहीम राबवली. गवत, झुडपे आणि झाडांनी अरुंद असलेला रस्ता त्यांनी श्रमदानातून स्वच्छ करून पुन्हा रुंद आणि सुंदर केला. त्यामुळे रस्त्याने अक्षरशः मोकळा श्वास घेतला आहे. सुमारे 1.5 किलोमीटरच्या या मार्गावर खोडक सत्ती ते देवर्षी कॉर्नर गावभागातील गावातील तरुणांनी मोठ्या उत्साहाने काम केले. या उपक्रमामुळे ग्रामस्थ आणि वाहनधारकाकडून तरुणांचे कौतुक होत आहे. गावचे प्रतिष्ठित नागरिक आणि मोटार वाहन निरीक्षक विजयसिंह भोसले यांनी मोहिमेत सहभाग घेत स्वखर्चातून जेसीबीची व्यवस्था केली आणि वड, पिंपळ, कदम, जांभूळ, बहावा अशा वृक्षांचे वृक्षारोपणही केले. या उपक्रमातून गावात सामाजिक एकता, स्वच्छतेची जाणीव, पर्यावरण संवर्धनाचा संदेश रुजला आहे. तरुणांनी गाव स्वच्छ आणि हरित ठेवण्याचा संकल्प व्यक्त केला आहे.
Nandini Beauty Garage Salon and Academy. सौंदर्य आमची ओळख आणि तुमचा आत्मविश्वास आमचा अभिमान. राजीव गांधी चौक, मुरगुड, प्रथमेश दाताच्या दवाखान्याजवळ, कुडवे गल्ली. आमच्याकडे केले जाते त्वचेवरील आकर्षक उपचार, जसे की permanent eyebrow, chemical peel, melasma व डाग कमी करणारा उपचार, ॲक्ने उपचार, त्वचा गोरी व उजळ बनवणारे ट्रीटमेंट, स्किन लिफ्टिंग व tightening, skin polishing, hydra facial, lips treatment, advance Korean peel, derma व मेसो ट्रीटमेंट. आमच्याकडे केले जाते केसांसाठी खास उपचार, जसे की hair PRP treatment, nanoplasty, permanent straightening, smoothening, keratin व botox treatment, hair spa, permanent hair colour, hair highlights. आमच्याकडे मिळतात सौंदर्य आणि मेकअप सेवा, ज्यामध्ये आम्ही करतो ब्रायडल व party makeup, permanent makeup, micro blading, nail art, bleach, facial, waxing, eyebrow, कान नाक होल करणे, ओघळलेले कान चिटकवणे, गोंदण घालवणे. यासोबतच आमच्याकडे चालतात beauty training courses, basic to advance beautician course, professional makeup course, skin व hair care advance course, cosmetology व ट्रायकॉलॉजी ट्रेनिंग. तर चला, तुमच्या सौंदर्याला नवा आत्मविश्वास देऊया नंदिनी ब्युटी गॅरेजच्या सहाय्याने. आजच संपर्क करा 9145593281 तसेच 9421103281. आमचा पत्ता: राजीव गांधी चौक, कुडवे गल्ली, प्रथमेश दातांच्या दवाखान्याजवळ, मुरगुड.